कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीतील वार्ड क्रमांक 45 मध्ये कचऱ्याचे साम्राज्य. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीत असलेले श्रीकृष्णनगर पत्रीपूल वार्ड क्रमांक 45 मध्ये महानगरपालिका लोकांच्या जीवाशी खेळत आहे का, असा प्रश्न स्थानिक नागरिकांना पडलेला आहे. कित्येक दिवसापासून वार्ड क्रमांक 45 मधील असलेल्या श्रीकृपा चाळसमोर कचऱ्याचे साम्राज्य दिसून येत आहे. परंतु स्थानिक राजकारणी व अधिकारी याकडे दुर्लक्ष करून कल्याण डोंबिवली महानगरपालिका डोळेझाक करत असल्याचे दिसून येत आहे. या उघड्यावर पडलेल्या कचऱ्यामुळे मोठ्या प्रमाणात रोगराई व साथीचे गंभीर आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्थानिक नागरिकांना कचरा टाकण्याची कोणतीही सोय उपलब्ध नसल्यामुळे हा कचरा रोडवरच साचत असल्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना घाणीचा त्रास सहन करावा लागत आहे. डोंबिवली महानगरपालिकेतील स्वच्छता विभाग झोपा काढत आहे का, असा प्रश्न सामान्य नागरिकांना पडलेला आहे. महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना तक्रारी करूनही दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. प्रतिनिधी प्रेरणा गायकवाड, लोकसेवा वार्ता, कल्याण.
माझं नाव राहुल सोनवणे. सध्या इथे जो घाणीचे जे साम्राज्य पसरलेलं आहे आणि हे घाणीचे साम्राज्य जे आहे ते वारंवार इथल्या स्थानिक नेत्यांना हे वारंवार सांगूनसुद्धा या घाणीकडे हे लोक लक्ष देत नाही. प्रशासनाला पण ह्या बाबतीमध्ये आपण वारंवार याच्या बाबतीमध्ये सूचना केलेल्या आहेत, तरीसुद्धा ही प्रशासन या बाबतीमध्ये कोणताही ठोस निर्णय घेत नाही. हे तुम्ही पाहू शकता. या अशा पद्धतीचे जे घाण आहे ही रोजच्या रोज अशा पद्धतीने पडलेली असती. इथे स्थानिक महानगरपालिकेला मी सांगितले असताना सुद्धा या लोकांनी इथे कोणत्या पद्धतीचा कचऱ्याचा डब्बा वगैरे असा कोणत्याही पद्धतीचा काही ठेवलेला नाही आहे. आणि ह्या मोहन सिटीसारख्या इतक्या पॉलिश एरियामध्ये आणि ह्या पत्रीपूलमध्ये अशा पद्धतीने हा जो कचरा साचलेला आहे, तर मला असं वाटतं आहे की इथल्या स्थानिक नेत्यांनी आणि महानगरपालिकेने मला त्यांच्याकडं माझी विनंती आहे की त्यांनी कमीत कमी हा कचरा इथून काढण्यात यावा. इथे हा कचरा पडलेला आहे, तरी इथल्या स्थानिक लोकांना माझी विनंती आहे की कमीत कमी हा कचरा इथून हटला पाहिजे. आणि इथे ह्या पद्धतीचा जो कचरा इथे पडलेला आहे त्याच्यामुळे इथे रोगराई पसरत आहे आणि इथे पुढे मला असं वाटतं की इथे आजारी पडण्याचे जास्त चान्सेस असे असू शकतात. त्याच्यामुळं माझी एक विनंती असेल की हा कचरा लवकरात लवकर इथून काढण्यात यावा.